माननीय मुख्यमंत्र्यांनी शिक्षण विभागाची एक अतिशय महत्त्वाची बैठक घेतली आहे आणि या बैठकीमध्ये राज्यातील शाळा आणि शिक्षकांबाबत 4 नवे मोठे निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी याची घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या आधार कार्डची आता इथून पुढे सक्ती करण्यात येणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. पूर्व प्राथमिकला आता नोंदणीची अट. शालेय शिक्षण विभागाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांचे आदेश. राज्यात मोठ्या प्रमाणात पूर्व प्राथमिक म्हणजेच प्ले स्कूल नर्सरी चालवल्या जातात, मात्र त्यांची नोंदणी होत नाही. आता ही नोंदणी शालेय शिक्षण विभागाकडे अनिवार्य असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शालेय शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीत हे निर्देश दिले. पूर्वप्राथमिक म्हणजे प्ले स्कूल नर्सरी सुरू करण्यासाठी राज्य वा केंद्र सरकारकडून मान्यता घ्यावी लागत नाही, तसेच नियमावली नाही. त्यामुळे बरेचदा मनमानी शुल्क आकारले जाते. त्यामुळे एक धोरण आणले जाईल. या पूर्व प्राथमिक शाळांना नोंदणी करावी लागेल. त्यांना हे नोंदणी प्रमाणपत्र दर्शनी भागावर लावणे अनिवार्य करा, असे निर्देश फडणवीस यांनी दिले आहेत. सायकल वाटप केल्यामुळे विद्यार्थिनींचे शाळेत येण्याचे प्रमाण वाढल्याचे सिद्ध झाले आहे. ही योजना सुरू राहावी, असेही त्यांनी सांगितले आहे. तर विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची वैधता तपासणार. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची वैधता तपासणीला वेग दिला जाणार आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना आधार कार्डवर आधारित सर्व सवलती दिल्या जातात. मात्र बोगस विद्यार्थी दाखवून काही संस्था अनुदान आणि सवलती लाटतात. त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला आहे. तर एक वर्ग स्मार्ट वर्ग. एका केंद्रात किमान एका शाळेमध्ये 10वीपर्यंत शिक्षण व्यवस्था निर्माण करून त्या शाळा आदर्श, तर त्यातील एक वर्ग स्मार्ट वर्ग करणार असल्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी यावेळी सांगितले. तर सर्व शाळांमध्ये राज्यगीत सक्तीचे, मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी करणार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील संरचना लागू करण्यासाठी सर्व शाळा, अंगणवाडी केंद्रांचे जिओ टॅगिंग करून छायाचित्रांसह मॅपिंग करणार. तर राज्य अभ्यासक्रम आराखडा 2025-26 पासून लागू करणार. PM Shri शाळा योजनेच्या धर्तीवर प्रत्येक क्लस्टरमधून एका शाळेचा CM Shri शाळा म्हणून विकास केला जाणार. तर शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना करून तिचे बळकटीकरण केले जाणार. शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवणे आदींवर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली.